हॅलो, कधीपासून मला आपला दसऱ्याचा व्लॉग टाकायचा होता, पण मला इतकी सर्दी जाम झाली होती की माझा घसा पूर्ण बसलेला होता, त्यामुळे मी टाकूच नाही शकले. आणि एक आनंदाची बातमी पण मला तुम्हाला सांगायची, तर शेवटपर्यंत नक्की बघा.
हा.
सकाळ सकाळी छान शॉप स्वच्छ करून रांगोळी काढली, सगळ्यांची अशीच लगबग चालली होती सगळीकडे. मग पूजा केली. आणि सणवार काही असू द्या काही असू द्या, ह्या विकीला मला डवसल्याशिवाय जातच नाही दिवस त्याचा.
करते मी नंतर.
अशी करते, मला माहिती आहे.
हे असं नाही करत काय, चल.
आजच करते बा.
मम्मी म्हणली खरंच बाई मी मागच्या जन्मी काय पुण्य केलं असल, मला असा जावई भेटलाय.
इथेच पाय माझे, तुझ्या मम्मीला कळते पण तुला नाही. इथेच पाय. धर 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 धर.
खोटं बोलली ती, खोटं बोलली. डान्स कर. असा देव असतो का?
हो.
आजचा पहिला आपट्याचं पान महाराजांना, महाराजांच्या पाया पडून आजचा मेन्यू बघूयात आपण काय आहे. आज आहे बटाट्याची भाजी, त्याच्यावरती कोथिंबीर, भरलेली भेंडी, श्रीखंड, आम्रखंड, गरम गरम टम्मा फुगलेली पुरी, वरण भात आणि हे सगळं मी केलं आहे. हा कोशिंबीर, काकडीची कोशिंबीर, साजूक तूप वरण भातावरती, कुरडई, कांदा भजी, पापड. आ हा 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 असली भूक लागली आहे ना आणि आता मला जाम ताव मारणार आहे आणि मस्त झोपणार आहे. आणि संध्याकाळी झाले छान मी अशी रेडी. तर गुड न्यूज अशी आहे की विकीनी घेतलं एक नवीन शॉप आणि आम्ही स्वामींचे आशीर्वाद घ्यायला आणि आभार मानायला गेलो मठात, कारण हे सगळं त्यांच्याच कृपेने. स्वामींचं छान दर्शन घेऊन मग आम्ही पूजा करायला गेलो आपल्या नवीन शॉपमध्ये. आपली छोटीशी पूजा केली आणि असा छान घरच्यांसोबत वेळ घालवला.